काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल, शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता: महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. श्री रामचंद्र की जय! प्रभू श्री रामचंद्र की जय! प्रभू श्री रामचंद्र की जय! सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढं पुढे येत आहे. रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढं पुढे येत आहे. रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. प्रभू श्रीरामचंद्र की जय! प्रभू श्रीरामचंद्र की जय! सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या, म्हणजे सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या, म्हणजे सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है सवारी, राम जी.